आज बनवायची आहे वांग्याची भाजी, तर बघूया. इथे मी घेतलेलं आहे शेंगदाण्याचं कूट, लसूण, कोथिंबीर आणि खोबरं हे भाजून घेऊन त्याचं वाटण करून घेतलेलं आहे. एक छोटा चमचा हळद, एक छोटा चमचा लाल मिरची पावडर आणि एक मोठा चमचा हे घरगुती काळा मसाला आणि चवीनुसार मीठ हे घेतलेलं आहे. त्यानंतर याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून याचं सारण बनवून घ्यायचं आहे. तर सारण बनवून बनवून घेतल्यानंतर याच्यामध्ये आप हे सारण आपल्याला या वांग्यामध्ये भरायचे आहेत. हे असं प्रत्येक वांग्यामध्ये सारण भरून घ्यायचं आहे. सगळं सारण भरून झाल्यानंतर इथं मी कढईत तेल गरम करायला ठेवलेले आहे. त्याच्यामध्ये एक छोटा चमचा, अर्धा चमचा मोहरी टाकली आहे. मोहरी टाकल्यानंतर हा एक कांदा बारीक कापून घेतलेला होता, तो त्यामध्ये टाकून परतून घ्यायचा आहे. त्यानुसार त्यानंतर एक छोटा टोमॅटोही त्याच्यामध्ये बारीक कट करून घेतलेला होता, तोही टाकून हे सारण तयार करायचे आहे. नंतर हे जो मसाला तयार केला होता आपण या तेलामध्ये तो परतून घ्यायचा आहे. तर हे लालसर सगळा मसाला परतल्यानंतर ही वांगी आपल्याला त्यामध्ये एक एक करून सोडायची आहेत आणि या वांग्यांना या वांग्यांना हलवून घ्यायचं आहे. आणि नंतर ज्या ताटात सारण ते पाणी मी या भाजीमध्ये टाकलेले आहे. आपल्याला जेवढ्या प्रमाणात पाणी हवं आहे तेवढ्या प्रमाणात पाणी टाकायचं आणि त्यानंतर ताट ठेवून ही भाजी शिजत ठेवायची आहे. जेवढं पाणी आहे तेवढं पाणी आपण यामध्ये टाकलेले आहे. नंतर ही भाजी ताट ठेवून शिजत ठेवायची आहे. अशा पद्धतीने दिसत आहे. तर परत आपण पुन्हा याला थोड्या वेळासाठी, तर ही भाजी आपली तयार झालेली आहे. तर तुम्हाला बघा माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करा आणि सबस्क्राईब करा. ही झालेली आहे भाजी तयार, वांग्याची भाजी. जर कोणी सबस्क्राईब केलेले नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. चला तर मग नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया. Bye bye.